हम शोर नहीं सीधा शिकार करते हैं हा डायलॉग सध्या सगळीकडे गाजताना दिसतोय. हा डायलॉग आहे अपकमिंग चित्रपट छावाच्या ट्रेलरचा. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित शिवाजी सावंत यांच्या छावा या कादंबरीवर आधारित हा चित्रपट असल्याचं म्हटलं जात आहे. याही आधी शिवछत्रपतींवर अनेक चित्रपट आले, पण संभाजी महाराजांच्या जीवनावर येणारा हा दुसरा किंवा तिसरा चित्रपट असेल. यामुळेच या चित्रपटाची जवळजवळ सर्वच भारतीय प्रेक्षकांना उत्सुकता आहे. असं असताना आता शिवप्रेमींकडून मात्र या चित्रपटाला विरोध होताना दिसतोय. जसे शिवप्रेमी त्याचप्रमाणे असे अनेक प्रेक्षक आहेत ज्यांनी हा चित्रपट प्रदर्शित होण्याआधीच त्याचा विरोध केलेला दिसतोय. आता याची नेमकं कारण काय आहेत, काय आहेत प्रेक्षकांच्या या ट्रेलर बद्दलच्या रिॲक्शन्स, चला पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, प्राईम संवाद युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. हिंदी सिनेसृष्टीत छावा सिनेमाच्या ट्रेलरची तुफान चर्चा आहे. छत्रपती संभाजी महाराज यांच्या भूमिकेत अभिनेता विकी कौशल याचा दमदार लुक पाहून चाहते त्याच्यावर कौतुकाचा वर्षाव करतायत. गेल्या दोन वर्षापासून vicky kaushal chhava सिनेमावर काम करत होता. सुरुवातीपासूनच त्याच्या लुकवर, त्याच्या फिटनेसवर त्याला प्रचंड मेहनत करावी लागली. या सिनेमाच्या नावाबद्दलही बरीच चर्चा होती. अखेर काही महिन्यापूर्वीच निर्मात्यांनी सिनेमाचं नाव छावा असल्याचं घोषित केलं. त्यानंतर सिनेमाचे एक एक पोस्टर समोर आले. काही दिवसांपूर्वी टीजरही समोर आला होता. आता या सिनेमाच्या ट्रेलरही लॉन्च करण्यात आलाय. सिनेमातले सीन्स, संवाद, व्ही एफ एक्स या सगळ्यांवर सकारात्मक प्रतिक्रिया पाहायला मिळत आहेत. हा चित्रपट धुवा उडवून देईल असं म्हणत सगळेच प्रेक्षक या चित्रपटासाठी थिएटरात गर्दी करायला उत्सुक आहेत. पण ज्याप्रमाणे या चित्रपटाच्या पहिल्याच ट्रेलरने the positive response मिळवलाय, त्याचप्रमाणे हा चित्रपट अनेकांच्या टीकेचं लक्ष्यही ठरतोय. छत्रपती संभाजी महाराज म्हणजेच आपल्या छत्रपती शिवरायांचे पुत्र. इतिहासात त्यांच्या कर्तृत्वापेक्षा त्यांच्याबद्दल असलेले गैरसमजच जास्त फैललेले दिसून येतात. छत्रपती संभाजी महाराजांचा स्वराज्याप्रती आणि हिंदूंप्रती योगदान रक्ताच्या थेंबा थेंबाचं आहे. तरीही शंभूराजांवर चित्रपट आल्यानंतर काही प्रेक्षकांना तो खटकलाय. काय आहेत याची कारणं? बऱ्याचदा ऐतिहासिक चित्रपटात घेतलेल्या सिनेमॅटिक लिबर्टी विषयी बोललं जातं. आता या सिनेमॅटिक लिबर्टीमुळे हा चित्रपट रिलीज होण्याआधीच वादाच्या भोवऱ्यात सापडतोय की काय अशी चिंता निर्माण झाली. आता या चित्रपटाच्या निर्मात्यांनी नक्की काय सिनेमॅटिक लिबर्टी घेतले आणि त्याचा लोकांना इतका त्रास का होतोय? छत्रपती संभाजी महाराजांचं जीवन मोठ्या पडद्यावर साकारलं जाणार म्हणून प्रेक्षक अनेक महिन्यांपासून उत्सुक आहेत. पण आता नेमकी माशी कुठे शिंकली, चला एकदा सविस्तर पाहूया. या ट्रेलर विषयी शंभूराजे छत्रपती काय म्हणाले तर छावा सिनेमाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांची संपूर्ण टीम मला मुंबईत भेटली होती. त्यांनी मला हा ट्रेलर दाखवलाही होता, पण मी त्यांना सांगितलं होतं की मला संपूर्ण चित्रपट पाहायचा आहे. इतिहासकारांचं आपण मत घेऊया, जेणेकरून काही दुरुस्ती असेल ती करूया आणि संभाजी महाराज यांच्यावरचा हा संपूर्ण चित्रपट जगभरात पोहोचवू शकतो. पण त्यांच्याकडून अद्याप काही प्रतिसाद आलेला नाही. पण एकंदरीतच आपल्याला ट्रेलरमध्ये जे पाहायला मिळतंय की छत्रपती संभाजी महाराज हे लेझिम खेळताना आणि डान्स करताना दिसत आहेत.
पण लेझिम हा आपला सांस्कृतिक ठेवा आहे आणि लेझिम खेळणं चुकीचं नाही, पण ते गाण्याच्या स्वरूपात आनंदोत्सव साजरा करत असताना ही सिनेमॅटिक लिबर्टी कितपत योग्य आहे यावर चर्चा होणं गरजेचं आहे. संभाजी महाराजांवर हिंदीमध्ये सिनेमा करण्यासाठी शंभर दोनशे कोटी खर्च करण्याचं धाडस त्यांनी दाखवलं आहे, पण हे चांगल्या पद्धतीने संपूर्ण जगात पोहोचलं तर ते कौतुकास्पद आहे. माझी लक्ष्मण उतेकर यांना विनंती आहे की इतिहासकार आणि या विषयातील जाणकार व्यक्तींसोबत चर्चा करावी. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजी महाराज आणि महाराणी येसुबाई यांचं ट्रेलरमधील लेझिम नृत्य पाहून पुण्यातल्या मराठा क्रांती मोर्चा या संघटनेकडून हा चित्रपटाला विरोध केला गेलाय. छावा चित्रपट महाराष्ट्रात कुठेही प्रदर्शित होऊ देणार नाही असा इशारा मराठा क्रांती मोर्चा पुणे शहराचे कोऑर्डिनेटर सचिन आडेकर यांनी दिलाय. सचिन आडेकर यांनी या प्रकरणी म्हटलंय की जगाच्या पाठीवर छत्रपती शिवाजी महाराज हे एकमेव राजे आहेत ज्यांच्या दरबारात स्त्री अथवा नर्तकी कधीच नाचली नाही. असं असताना छावा या चित्रपटात राज्याभिषेक सोहळ्यात युवराज संभाजीराजे नाचताना दाखवले आहेत. तसेच महाराणी येसुबाई या देखील या चित्रपटात नृत्य करताना दाखवल्या गेल्या आहेत. या दोन्ही गोष्टी आक्षेपार्ह असून निर्मात्यांनी त्वरित हे दोन्ही प्रसंग चित्रपटातून वगळावे, अन्यथा मराठा समाज आणि शिवप्रेमी हा चित्रपट महाराष्ट्रात कुठेही प्रदर्शित होऊ देणार नाही. या चित्रपटातील या सीनवर जशी टीका करण्यात आली त्याचप्रमाणे या चित्रपटात रश्मिका मंदाना या दाक्षिणात्य अभिनेत्रीला घेतल्याने सुद्धा हा चित्रपट टीकांचा सामना करतो. इंडियन क्रश असलेली रश्मिका महाराणी येसुबाईंच्या भूमिकेत शोभत नाही अशाही प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया आल्या आहेत. पण पुन्हा हाच मुद्दा इथे येतो की चित्रपट पाहिल्याशिवाय असं मत कसं बनू शकतंय. मुळात रश्मिकाला या चित्रपटात घेतलं ते तिची साऊथ फेम पाहूनच. तिचं साऊथ फॅन फॉलोईंग या चित्रपटाच्या यशासाठी मोठं ठरेल या कारणाने तिला या चित्रपटात घेण्यात आलंय असं बोललं जातंय. त्यामुळे तिचा अभिनय न पाहता तिला जज करणं हे कितपत योग्य ठरतंय. बरं, आता या अशा स्वरूपाच्या टीका ऐतिहासिक चित्रपटांवर आणि प्रामुख्याने शिवछत्रपतींच्या कुटुंबियावर आधारित असलेल्या चित्रपटांवर पहिल्यांदाच होतात का? तर अजिबात नाही. याही आधी हर हर महादेव या मराठी चित्रपटात इतिहासातील अनेक तथ्यांबाबत केलेल्या विपर्यासामुळे विरोध झाला होता. स्वराज्य संघटनेची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज संभाजीराजे छत्रपती यांनी केली होती. त्यांनी हर हर महादेव आणि वेदांत मराठे वीर दौडले सात या दोन हजार बावीसच्या चित्रपट प्रकल्पावर नाराजी व्यक्त केली होती आणि आगामी चित्रपटांना विरोध करणार असल्याचंही सांगितलं होतं. संघटनेच्या कार्यकर्त्यांनी नाशिक पुणे महामार्गावर असलेल्या मल्टिप्लेक्समध्ये पोहोचून मॅनेजरला चित्रपटाचे प्रदर्शन थांबवण्यास भाग पाडलं होतं. त्यांनी घोषणाबाजी केली आणि मल्टिप्लेक्स व्यवस्थापनाला चित्रपट पुन्हा प्रदर्शित झाल्यास परिणामांना सामोरं जावं लागेल असा इशाराही दिला होता, असं एका स्थानिक नेत्यांनी त्यावेळी सांगितलं होतं. या प्रकारची सिनेमॅटिक लिबर्टी घेतलेले चित्रपट कधी कधी कथानात्मक हेतूंसाठी सर्जनशील स्वातंत्र्य घेतात.
ज्यामुळे विवाद होऊ शकतात. विशेषतः जेव्हा या चित्रपटांचे स्थापित ऐतिहासिक खात्यांमध्ये विचलन होते तेव्हा इतिहासकार, इतिहासप्रेमी या अशा चित्रपटांकडे त्यांच्या सेन्सॉरशिप नजरा लावून बसलेले असतात. ऐतिहासिक निष्ठेने कथाकथनाचा समतोल साधणे हे चित्रपट निर्मात्यासाठी नेहमीच एक आव्हानात्मक राहिलंय. छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांच्या वडिलांचा वारसा चालू ठेवण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली असताना त्यांच्या कारकिर्दीत अनेक अंतर्गत आव्हाने आणि संघर्षाचा समावेश होता, ज्यामुळे त्यांचे कदाचित सिनेमात कमी प्रतिनिधित्व केलं गेलं असावं. तरीही अलीकडील प्रयत्न जसे की विकी कौशलचा आगामी चित्रपट छावा हे त्यांचं जीवन आणि योगदान शोधण्यात वाढती स्वारस्य दर्शवत आहेत. छावा हा चित्रपट अजून प्रदर्शित झालेला नाही. बऱ्याचदा आपण don't judge a book by its cover असंही म्हणतो आणि म्हणूनच हा चित्रपट प्रदर्शित झाल्याशिवाय या चित्रपटाविषयी असं मत बनवून त्या चित्रपटाच्या प्रदर्शनाआधीच निषेध करणं हे अजिबात बरोबर नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचे ज्येष्ठ सुपुत्र छत्रपती संभाजी महाराज यांनी हिंदवी स्वराज्याची दृष्टी जपण्यास आणि पुढे नेण्यात मोलाची भूमिका बजावली. शिवछत्रपतींच्या निधनानंतर सिंहासनावर आरूढ झालेले संभाजी महाराजांना विशेषतः मराठा साम्राज्याशी जोडण्याचा निर्धार असलेल्या मोगल सम्राट औरंगजेबाकडून मोठ्या आव्हानांचा सामना करावा लागला होता. संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत हिंदवी स्वराज्याच्या सार्वभौमत्वाचे रक्षण करण्याच्या उद्देशाने अथक लष्करी सहभाग नोंदवला गेला होता. त्यांनी मुघल, पोर्तुगीज आणि इतर शत्रूंविरुद्ध अनेक मोहिमांचं नेतृत्वही केलं. त्यांच्या प्रगतीचा प्रतिकार करण्यासाठी गनिमी युद्धाच्या रणनीतीचाही वापर केला होता. शत्रूंच्या सैन्याला रोखून ठेवलेल्या यशस्वी छाप्यांमध्ये आणि बचावांमध्ये त्यांची सामरिक कुशाग्रता दिसून आली होती. त्यांच्या लष्करी प्रयत्नांच्या पलीकडेही संभाजी महाराज हे हिंदू संस्कृती आणि धर्माच्या रक्षणासाठी कटिबद्ध होते. त्यांनी सक्तीच्या धर्मांतराचा प्रतिकारही केला आणि त्यांच्या प्रजेच्या धार्मिक स्वातंत्र्याचं रक्षण करण्यासाठी उपाययोजना केल्या. मुघलांच्या कठोर छळातही शेवटी आपल्या धर्मासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली. त्यांनी इस्लाम स्वीकारण्यासाठी नकार दिल्याने धर्माचं समर्थन करण्यासाठीचे त्यांचे समर्पण आजही अक्षरशः अंगावर काटा आणि डोळ्यात पाणी आणतं. अशा या शंभूराजांच्या जीवनावर आधारित चित्रपट प्रदर्शित होत असताना फक्त ट्रेलर पाहून सिनेमाला विरोध करणं कितपत बरोबर आहे? यासाठी चौदा फेब्रुवारीला प्रत्यक्ष थिएटरात जाऊन हा सिनेमा पहा आणि मगच या सिनेमाबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि तुमच्या या विषयाच्या प्रतिक्रिया काय आहेत याविषयीचं तुमचं मत आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि प्राईम संवाद यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.